नमस्कार मित्रांनो, मी जगन्नाथ पाटील आपल्या JP tutorials या यूट्यूब चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. गेले 15 दिवस मी हे चॅनेल सुरू केलेलं असून जवळजवळ 10 व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि जवळपास 4000 लोकांनी याला मनापासून व्ह्यूज दिलेले आहेत. या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आज एका नव्या कथेला सुरुवात करतो. काय आहे की माणसाच्या जीवनामध्ये 6 शत्रू आहेत, त्यांना आपण षड्रिपू म्हणतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. आणि हे माणसाचं जीवन व्यापून राहिलेले आहेत. त्यामुळे माणूस माणसासारखा वागत नाही. पण कदाचित केव्हा तरी कुठेतरी अशी एक संधी साधून येते की जेणेकरून माणसाच्या मनामध्ये परिवर्तन घडतं, माणूस सुधारू शकतो. अशीच एक कथा गौतम बुद्धांच्या स्पर्शाने, पदस्पर्शाने पावन झालेल्या एका माळ्याची आहे. ही कथा माणसाला विचार करायला लावणारी आहे. पैशाचा मोह कोणालाही सुटलेला नाही, पण एखाद्या वेळेला एखादी व्यक्ती, एखादं पुस्तक, एखादी कथा किंवा एखादं वाक्य माणसाला बदलू शकतं, हे या कथेतून आपल्याला कळेल. झालं काय की अत्यंत थंडीचे दिवस आणि सुदास नावाचा माळी आपल्या तलावाकडे जाऊन पाहतो तर एक सुंदर असं कमळ त्या तलावात आलेलं आहे. खरं म्हणजे ते दिवस कमळ उमलण्याचे नाहीत, कडाक्याची थंडी आहे, फुलांचा मोसम नाही, सगळीकडे शुष्क वातावरण आहे. आणि असं असताना त्याच्या तळ्यामध्ये एक सुंदर असं कमळ उमललेलं आहे. कसं आहे ते कमळ? तर सकाळचा सूर्य जसा बालसूर्य आकाशामध्ये तळपतो तसं हे कमळ या तळ्यामध्ये तळपत आहे. त्याला असं वाटलं की आपल्या नशिबाने हे कमळ उमललेलं आहे, आपण हे विकून भरपूर पैसे मिळवू शकतो. आणि असा विचार करून तो एका राजवाड्यापुढे हे कमळ विकण्यासाठी उभा राहिला.
यातून आपल्या एक लक्षात येईल की आपल्याकडे वस्तू कितीही मौल्यवान असली तरी ती कुठे विकावी ह्यालाही महत्त्व आहे. राजवाड्यापुढे येणारी माणसं श्रीमंतच असणार. कर्मधर्म संयोगाने त्या गावामध्ये गौतम बुद्ध काही दिवसासाठी राहायला आले होते आणि एक श्रीमंत माणूस सकाळी सकाळी गौतम बुद्धांच्या दर्शनासाठी जात होता. त्याने पाहिलं, हे कमळ तर छान आहे, आपण हे बुद्धांना अर्पण करूया आणि आशीर्वाद घेऊया. म्हणून त्याने सुदासला विचारलं, बाबा रे, केवढ्याला देतोस हे कमळ? मला हे बुद्धांना अर्पण करायचं आहे. खरं म्हणजे सुदासाच्या मनात फारशी अपेक्षा नाही बरं का. तो म्हणतो, एक सोन्याची मोहर मला बस आहे. आता ह्याने किंमत सांगितली, त्याने अजून होकार दिलेला नाही. तो हे कमळ घेण्याच्या तयारीत असतानाच दुसरा एक श्रीमंत माणूस तिथे आला आणि तो म्हणतो, काय रे बाबा, केवढ्याला दिलंस हे कमळ? तर तो म्हणतो, हा माणूस मला एक सोन्याची मोहर देतोय, अजून त्यांची विक्री पूर्ण झालेली नाहीये. म्हणून हा दुसरा श्रीमंत म्हणतो, चल मी 10 मोहरा देतो. आली का पंचायत? समोरचा जो माणूस आहे त्याचा बघा अहंकार डिचवला गेला आणि त्याने म्हटलं, मी 100 मोहरा देतो. या क्षणी त्या सुदासाच्या मनात मोहाने घर केलं, लोभाने घर केलं आणि तो म्हणतो, अरे एकापेक्षा एक वरचढ असे पैसे याचे जर येत असतील तर ही माणसं ज्याच्याकडे हे घेऊन जाणार तो नक्कीच जास्त पैसे देईल. असा विचार करून त्याने निर्णय घेतला, मी हे कमळ विकायचं नाही. त्याने त्या दोघांना सांगितलं, माफ करा, मला हे कमळ तुम्हाला विकायचं नाही. ते बिचारे निघून गेले. आणि हा सुदास गौतम बुद्धाचा शोध घेत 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 जिथे गौतम बुद्ध एका वटवृक्षाच्या झाडाखाली एका फार मोठ्या पाषाणखंडावर शांतपणाने बसून ध्यानस्थ बसलेले होते, सुदास त्यांच्या समोर गेला. समोर गेला, क्षणभर तो सारं विसरून गेला. ते गौतम बुद्धाचं तेज, ती आभा, आणि ती प्रचंड अशी सात्विक मूर्ती बघून सुदासाच्या मनात एक प्रेमभाव उत्पन्न झाला, भक्तीचा सागरच मनात आला आणि त्याने ते कमळ गौतम बुद्धाच्या पायाशी अर्पण केलं आणि नमस्कार केला. गौतम बुद्धाने डोळे उघडले आणि एकच प्रश्न विचारला, किम इच्छसी, काय हवं रे तुला बाळा, काय हवंय? आणि या एका शब्दात परिवर्तन झालेला हा सुदास म्हणतो, काही नको, आपल्या दर्शनाने, आपल्या पदस्पर्शाने आणि आपल्या नेत्रातून मिळालेल्या आशीर्वादाने मी तृप्त आहे, समाधानी आहे, आनंदी आहे, मला काही नको. आणि मग गौतम बुद्धांनी आशीर्वाद दिला आहे, तथास्तु तथास्तु तथास्तु. अशी ही लोभावर मात करणारी, केवळ स्पर्शाने पावन करणारी ही गौतम बुद्धाची मूर्ती आपल्यालाही काही संदेश देऊन जाईल यात शंका नाही. मित्रांनो, माझ्या या कथेतून आपण योग्य तो बोध घेऊ शकालच. माझी ही कथा आपण ऐकताय आणि मला भरभरून पाठिंबा देताय याबद्दल पुन्हा आपले आभार मानतो. आणि असंच माझं चॅनल पाहत चला, त्याला सपोर्ट करीत चला, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारांना सुद्धा कळवा, ही नम्र विनंती.